मी विनय भारतीय जनता पार्टीच देगलूर मधलं भारतीय जनता पार्टीच संघटन मजबूत करणे कार्यकर्त्यांना शक्ती देणे या भागामध्ये सदस्यता नोंदणी अभियानाच्या रूपाने संपूर्ण गावातील शहरातील व या मंडल स्थानातील आणि जिल्हा परिषद सर्कल मधील सर्व कार्यकर्त्यांना एकत्रित करून आज सदस्यता नोंदणी अभियानाचं आम्ही एक मोठं विषय आज सगळ्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून घेऊन जात आहोत भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रात आहे राज्यात आहे दे देवेंद्र फडणवीसांचं मुख्यमंत्री म्हणून या भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रात आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतात आम्ही सगळेजण या दोघांच्या नेतृत्वात काम करीत आहोत त्यामुळे देगलूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन वाढवण्यासाठी हा दौरा आम्ही सगळे भाजपचे कार्यकर्ते मिळून करत आहोत तुम्ही जसं सांगितलं की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे तर देंगलूरचे दे ले जे महत्वाचे मुद्दे आहेत लेंडी प्रकल्प असेल किंवा रेल्वेचा मुद्दा आहे एकूण आतापर्यंत तुम्ही जी मागणी केली होती की वंदे वंदे भारत जी ट्रेन आहे ते आता नांदेडपर्यंत आली पाहिजे तर तसं देंगलुरचे जे काय ट्रेनचं काम आहे नेमकं काय झालंय काय काय झालेलं नाही सगळं व्यवस्थित चाललेलं आहे बिदरची ट्रेन होईल लेंडीचा प्रकल्प होईल नांदेड देंगलूरचा हायवे होईल लेंडी प्रकल्प यशस्वीपणाने अंमलात येईल आणि तुम्ही जे जे मनामध्ये घेतले वंदे भारत नांदेडला येईल सगळ्या गोष्टी होतील लोकांमध्ये ते चर्च तो तो हो ये लोकार चर्चा होती की एकूणच निवडणुका तर झालेल्या आहेत मात्र कामं आता होतील का नाही हे एवढी लोकांमध्ये चर्चा आहे याबद्दल काय निवडणुका झाल्या तरी देखील मी प्रवास करायला लागलेलो आहे निवडणुका झाल्या तरी मी कार्यकर्त्याला भेटायला लागलेलो आहे आणि जनतेच्या जिवाळ्याचे प्रश्न त्यांच्या दारात सोडून आणण्याचं काम करायला लागलेलं आहे या पाच वर्षात तरी काय काम होतील का लेडी प्रकल्प आहे पाच वर्षात नाही वर्षभरामध्ये होतील या ठिकाणी खासदार यांनी सांगितलंय की जे काही लेडी प्रकल्प असेल रेल्वेचा मुद्दा असेल तर त्यांनी या एका वर्षामध्ये करण्याचा आहे असं एकूणच या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे रेगुलर